Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चिंचवाड येथे केएमटी बसला आग, दहा लाखाचे नुकसान, जीवितहानी टळली. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात चिंचवाड ग्रामपंचायत चौकात केएमटी बसला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना बुधवारी दुपारी एकच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत बस पूर्णपणे जळून खाक झाली असून सुमारे दहा लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणत्याही जीवितहानी झाली नाही. गंगावेश कोल्हापूर ते चिंचवाड ही बस क्रमांक एम एच नऊ सी व्ही तीनशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांसह प्रवासी घेऊन चिंचवाड येथे पोहोचली. प्रवासी उतरल्यानंतर काही वेळातच चालक संतोष बुचडे यांनी बस सुरू करण्यासाठी स्टार्टर मारला, मात्र अचानक इंजिनमधून धूर येऊ लागला. चौकात उभ्या रिक्षा चालक इम्तियाज शेख यांनी हा प्रकार पाहून चालकाला सतर्क केले. चालकाने खाली उतरून तपासणी केली असता शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे आढळले. काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले. शेजारील पाण्याचा वापर करून आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र यश आले नाही. घटनेची माहिती मिळताच सरपंच श्रद्धा पोद्दार, पोलीस पाटील रवी कांबळे, उपसरपंच धन्यकुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य राहुल सरकार, दीपक मगदुम आणि अन्य सामाजिक कार्यकर्त्यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. मात्र आगीचा भडका अधिकच वाढत होता. त्यानंतर पोलीस पाटील रवी कांबळे यांनी कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशामक दल आणि गांधीनगर पोलिसांना घटनेची कल्पना दिली. काही वेळातच अग्निशामक दलाचे जवान आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी तब्बल दोन तास अथक परिश्रम करून आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेत बस संपूर्ण जळून खाक झाली. केएमटीचे कॅश अधीक्षक नितीन पवार, वाहतूक निरीक्षक सुनील जाधव आणि वर्क मॅनेजर दीपक पाटील यांनीही घटनास्थळी भेट दिली. घटनेच्या वेळी ग्रामपंचायत चौकात मोठी गर्दी जमली होती. ग्रामस्थांनी प्रशासनाला मदत करून आग विझवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. सुदैवाने प्रवाशांना वेळेत बाहेर काढल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत बस पूर्णपणे नष्ट झाली असून प्राथमिक अंदाजानुसार केएमटीचे सुमारे दहा लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. या दुर्घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.